कोणत्याही गोष्टीची जास्त काळजी करू नका. फक्त स्वतःच्या शरीराची आणि स्वतःच्या मनाची काळजी घ्या. मग बाकीच्या कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नसते, त्या आपोआपच कमी होतात. गाठोड्यातल्या चिंध्यांसारखं माणसाच्या आयुष्यात आलेले दुःख असायला हवं होतं. जास्त झालं की कुठेतरी घट्ट बांधून ठेवता आले असते. कोणत्याही नात्याला वेळीच महत्त्व द्या, कारण पूर्णपणे सुकलेल्या झाडाला जसं पाणी घालून झाड पूर्वीसारखं हिरवं होत नाही, त्याचप्रमाणे नातीही पूर्वीसारखी होण्याची शक्यता ही कमीच असते. अनुभव हा एक कठोर शिक्षक आहे, कारण तो अगोदर परीक्षा घेतो आणि नंतर वेगवेगळे धडे देत असतो. माणूस हा असा एकमेव प्राणी आहे ज्याच्या दातांमध्ये नाही तर शब्दात अतोनात विष हे भरलेले असते. प्रतिभा ही परमेश्वराकडून मिळते, म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक रहा. प्रतिष्ठा समाजाकडून मिळते, म्हणून समाजाचे ऋणी रहा आणि अहंकार हा स्वतःकडून मिळतो, म्हणून त्यापासून जरा सावध रहा. मनापासून जीव लावला तर रानातील पाखरूसुद्धा जवळ येतं. आयुष्य एकदाच आहे, म्हणून जमेल तितकं सर्वांशी प्रेमानेच वागा. किती दिवसाचं आयुष्य असतं, आज असतं तर उद्या नसतं, म्हणून ते हसत हसत जगायचं. जाणारे दिवस जात असतात, येणारे दिवस येत असतात, म्हणून जाणाऱ्यांना जपायचं असतं, येणाऱ्यांना घडवायचं असतं. असं करतच आयुष्याचं गणित हे सोडवायचं असतं. आयुष्यात एकदा कडकडीत ऊन पडावं आणि आपल्या जवळच्या सावल्यांचे महत्त्व हे माणसाला कळावं. मान सन्मान हा त्याची जाण असणाऱ्या लोकांनाच मिळत असतो. एखाद्याच्या परिस्थितीची कधीही चेष्टा मस्करी करू नका, कारण देव न करो पण जर तीच परिस्थिती उद्या आपल्यावर आली तर माणूस मात्र पूर्णपणे कोलमडून जातो. सूर्य आणि वडील यांची उष्णता सहन करायला शिका, कारण एकदा का हे दोन्ही मावळले तर संपूर्ण जगात आपल्याला अंधकाराशिवाय दुसरे काहीच दिसून येत नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा व आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.